दोन हजार एकोणीस मध्ये पालकमंत्री पदापासून Hasan Mushrif यांना डावलणाऱ्या सतेज पाटील यांचा वचपा काढा, असं आवाहन भाजप नेते धनंजय महाडिक यांनी कागलच्या जनतेसह कोल्हापूरकरांना केलं. सतेज पाटलांकडून अतिशय खालच्या पातळीचं राजकारण सुरू आहे, अशी टीकाही धनंजय महाडिक यांनी केली.
या अर्थानं कृतज्ञ कोण आहे तर हे माझे पालकमंत्री सतेज पाटीलच आहेत, अशा पद्धतीची भावना मी त्या ठिकाणी व्यक्त केली आहे. सतेज पाटील हे विधान परिषदेवरचे आहेत, ते म्हणजे जनमानसातून निवडूनही आलेले नाहीत आणि राज्यमंत्रीपद त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी दिल्लीपर्यंत अथक प्रयत्न करून कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे घेतलं आणि मुश्रीफ साहेबांना डावलण्याचं काम केलं. हे खरं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना आवडलेलं नव्हतं. त्याचीच आठवण मी काल कागलच्या जनतेला करून दिली आणि मी त्यांना आवाहन केलं की आता त्याचा वचपा काढायची संधी तुम्हाला मिळालेली आहे, या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांना हिसका दाखवा, अशा पद्धतीचं आवाहन मी काल केलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.